नमस्कार, vinayakghayalstudy या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, टी ई टी परीक्षेची जाहिरात आलेली आहे आणि तेवीस नोव्हेंबर ही आपली परीक्षेची तारीख देखील जाहीर झालेली आहे. अगदीच दोन महिन्यांचा काळ आपल्याला या परीक्षेसाठी शिल्लक राहिलेला आहे. या दोन महिन्यांच्या काळामध्ये आपल्या अभ्यासाचं नियोजन कशा प्रकारे करायचं आणि योग्य पुस्तकांची निवड करून आपल्याला ही परीक्षा योग्य प्रकारे कशा पद्धतीने पास व्हायचं यासाठी आपल्याला जो अभ्यासक्रम आहे त्याचा, त्याचबरोबर या अभ्यासक्रमासाठी आपल्याला आवश्यक असणाऱ्या पुस्तकांचा देखील अभ्यास किंवा निवड कशा पद्धतीने करायची आहे तर ते पाहणार आहोत. तर टी ई टी पेपर पहिला हा जो आहे तो इयत्ता पहिली ते पाचवीचे अध्यापन करण्यासाठीचे जे शिक्षक आहेत तर त्यांच्यासाठी टी ई टी पेपर एक हा अनिवार्य आहे. यामध्ये एकूण आपल्याला पाच घटक दिलेले आहेत. तर पहिला जो घटक आहे तो आहे भाषा, प्रथम भाषा या घटकासाठी तीस गुण आहेत. त्यानंतर द्वितीय भाषा यासाठी देखील आपल्याला तीस गुण आहेत. बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र तीस गुण, त्यानंतर गणित तीस गुण आणि परिसर अभ्यास तीस गुण. या विभागांचा अभ्यास करत असताना आपल्याला योग्य पुस्तकं कोणती निवडायची आहेत आणि आपल्याला योग्य पद्धतीने परीक्षा कशी पास करायची आहे तर त्यासाठीची महत्त्वाची पुस्तकं आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सर्वात पहिलं जे महत्त्वाचं पुस्तक आहे तर ते आहे टी ई टी पेपर एक, सात सराव प्रश्नपत्रिका व आठ पूर्वीच्या प्रश्नपत्रिका. म्हणजेच पुस्तकाचं नाव आहे टी ई टी पेपर एक, पंधरा प्रश्नपत्रिका नव्या धर्तीचे प्रश्न उत्तरांसह असे या पुस्तकाचं नाव आहे. डॉक्टर शशिकांत अन्नदाते सर आणि स्वाती शेटे मॅडम यांचं हे पुस्तक आहे. या पुस्तकाचं वैशिष्ट्य म्हणजे या पुस्तकामध्ये सन दोन हजार तेरा ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या एकूण आठ पूर्वीच्या प्रश्नपत्रिका त्याचबरोबर सात सराव प्रश्नपत्रिका यांचा समावेश आहे. यामध्ये मराठी, इंग्रजी, बालमानसशास्त्र, गणित आणि परिसर अभ्यास या घटकांवरील एकूण आठ प्रश्नपत्रिका दिलेल्या आहेत पूर्वीच्या आणि सात आपल्या सरावासाठी दिलेल्या आहेत. त्यामुळे आपल्या अभ्यासाची दिशा त्याचबरोबर आपल्या अभ्यासक्रमाची काठिण्य पातळी नेमकी किती आहे हे तपासण्यासाठी हे पुस्तक आपल्याला अतिशय उपयुक्त ठरणार आहे. पूर्वीच्या प्रश्नपत्रिकांच्या माध्यमातून आपल्याला त्या त्या घटकावरती प्रश्न कसे विचारलेले होते हे समजणार आहे. त्याचबरोबर आपल्या अभ्यासाची दिशा कशी असावी हे देखील या पुस्तकाच्या माध्यमातून म्हणजेच पूर्वीच्या प्रश्नपत्रिका च्या माध्यमातून आपल्याला हे समजणार आहे. आणि त्याचबरोबर जेव्हा आपला अभ्यासक्रम पूर्ण होईल तर त्यासाठी आपल्याला सराव प्रश्नपत्रिका सात देखील अभ्यासायला मिळणार आहेत. त्यामुळे हे परीक्षेसाठी आपल्या अतिशय उपयुक्त पुस्तक आहे. त्यानंतर टीईटी पेपर एक आणि टीईटी पेपर दोन या दोन्हींचा एकत्रित अभ्यास करणारे देखील बरेच विद्यार्थी असतात, तर त्यांच्यासाठी टीईटी संपूर्ण मार्गदर्शक पेपर पहिला व पेपर दुसरा हे केसागर प्रकाशनाचं पुस्तक आहे. यामध्ये आपल्याला पूर्वीच्या टीईटी पेपर एक आणि टीईटी पेपर दोन च्या पूर्वीच्या प्रश्नपत्रिका उत्तरांसह देण्यात आलेल्या आहेत. याचा देखील फायदा आपल्याला असा होणार आहे की आपल्याला आपल्या अभ्यासाची दिशा नेमकी कशी असावी हे हे ठरवण्यासाठी हे पुस्तक उपयुक्त असणार आहे. फक्त यामध्ये आपल्याला टीईटी पेपर एक आणि दोन या दोन्ही प्रश्नपत्रिका असल्यामुळे जे विद्यार्थी या दोन्ही प्रश्न परीक्षांना बसलेले आहेत तर त्यांच्यासाठी हे पुस्तक अतिशय उपयुक्त आहे. केसागर प्रकाशनाचं हे पुस्तक आहे. त्यानंतर आपण जो पहिला विभाग पाहिलेला होता म्हणजेच भाषा, प्रथम भाषा, तर सर्वसाधारणपणे मराठी ही आपली प्रथम भाषा असते आणि त्या घटकावरती आपल्याला एकूण तीस प्रश्न विचारलेले असतात आणि तीस गुणांसाठी हे प्रश्न विचारलेले असतात. तर या तीस गुणांची तयारी करण्यासाठी मराठी व्याकरण व शब्दसंग्रह हे पुस्तक आपल्या परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त आहे. यामध्ये व्याकरणाची थोडक्यात तयारी दिलेली आहे. मग त्यामध्ये शब्दांच्या जाती असतील, त्याचबरोबर समास, अलंकार, वृत्त, तसेच विभक्ती असेल, त्यानंतर काळ, या सर्व घटकांची आपल्याला नोट्स स्वरूपामध्ये माहिती यामध्ये दिलेली आहे. Vinayak Ghayal सर आणि विद्या देशपांडे मॅडम यांचं हे पुस्तक आहे. तसेच केसागर प्रकाशनाचं देखील संपूर्ण मराठी शब्दसंग्रह व व्याकरण एकोणपन्नासावी आवृत्ती या पुस्तकाची प्रकाशित आहे. हे केसागर प्रकाशनाचं पुस्तक आहे. या दोन्ही पुस्तकामध्ये आपल्याला थोडक्यात व्याकरण, मराठी व्याकरण या घटकांची तयारी कशा पद्धतीने करायची आहे त्याची माहिती यामध्ये दिलेली आहे. ही दोन्ही पुस्तक आपल्या परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त आहेत. त्यानंतर पुढचा जो विभाग आहे तो म्हणजे इंग्रजी व्याकरणाचा किंवा इंग्रजी भाषा हा जो घटक आहे, तर यासाठीची तयारी करण्यासाठी संपूर्ण इंग्रजी व्याकरण व शब्दसंग्रह हे केसागर प्रकाशनाचं पुस्तक आहे. आपल्याला इंग्रजी या घटकावरती तीस प्रश्न असतात आणि तीस गुण असतात. तर या तीस प्रश्नांची तयारी करण्यासाठी त्यामध्ये पार्ट्स ऑफ स्पीच असतील, त्यानंतर change the voice, direct and indirect, त्यानंतर डिग्रीज ऑफ कंपॅरिझन, तसेच आपल्याला व्याकरणाचे जे इतर घटक आहेत त्यामध्ये आर्टिकल्स असतील, आर्टिकल्सचा प्रॉपर अभ्यास हे, त्याचबरोबर व्होकॅब्युलरीचा जो पार्ट आहे त्यामध्ये Synonyms, antonyms, one word substitution, त्यानंतर सिमिलर वर्ड्स, ॲनाग्राम्स या सगळ्या घटकांची तयारी आपल्याला या पुस्तकाच्या माध्यमातून करता येणार आहे. संपूर्ण इंग्रजी व्याकरण व शब्दसंग्रह हे पुस्तक आपल्या परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त आहे. त्यानंतर बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र हा जो तीस गुणांचा घटक आहे, तर यामध्ये आपल्याला तीस गुणांसाठी किंवा तीस प्रश्न आपल्याला या घटकावरती विचारलेले असतात. तर त्यासाठी डॉक्टर शशिकांत अन्नदाते सर व स्वाती शेटे मॅडम यांचं हे पुस्तक आहे. संपूर्ण बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र टी टी आणि C T T paper एक आणि पेपर दोन या दोन्हीसाठी हे पुस्तक अत्यंत उपयुक्त आहे. बालमानसशास्त्रावर आधारित सराव प्रश्न, त्याचबरोबर महत्त्वाचे मुद्दे देखील या पुस्तकामध्ये आपल्याला सांगितलेले आहेत. तर हे पुस्तक आपल्याला बालमानसशास्त्राच्या तीस गुणांसाठीच्या अभ्यासासाठी अत्यंत उपयुक्त आहे. त्यानंतर पुढचा जो घटक आहे तो आहे गणित. गणित या विषयावर आपल्याला एकूण तीस प्रश्न विचारलेले असतात आणि तीस गुणांसाठी आपल्याला गणित या विषयाचा अभ्यास करावा लागतो. तर बालभारती द्वारे जी पुस्तकं प्रकाशित आहेत, म्हणजे जे आपली शालेय पुस्तकं आहेत इयत्ता तिसरी ते सहावी पर्यंतची, तर ती आपल्याला अभ्यासणं अत्यंत गरजेचं आहे तीस गुणांसाठी. त्याचबरोबर केसागर प्रकाशनाद्वारे प्रकाशित घोळे सरांचं अंकगणित हे पुस्तक देखील आपल्याला या गणित या विभागाच्या अभ्यासासाठी आणि तीस गुणांच्या तयारीसाठी उपयुक्त ठरणार आहे. परंतु त्यासाठी आपल्याला सुरुवातीला आपल्याला जी शालेय पुस्तकं आहेत तर त्यांचा अभ्यास करणं गरजेचं आहे. त्यानंतर तीस गुणांसाठी आपल्याला परिसर अभ्यास हा घटक विचारलेला असतो. तर यामध्ये आपल्याला तीस प्रश्न विचारले असतात आणि तीस गुणांसाठी हे तीस प्रश्न विचारलेले असतात. तर त्यासाठी देखील आपल्याला शालेय अभ्यासक्रमावर आधारित आहेत जी परिसर भाग एक इयत्ता तिसरी, चौथी, त्याचबरोबर पाचवी आणि सहावी ची जी परिसर भाग एक आहे, सहावीला सामान्य विज्ञान आहे, त्यानंतर परिसर भाग एक भाग दोन पाचवीला आहे, भाग एक भाग दोन चौथीला आहे, तसेच तिसरीला देखील परिसर भाग एक भाग दोन अशी पुस्तकं आहेत. तर ही पुस्तकं आपल्याला अभ्यासणं गरजेचं आहे. त्याचबरोबर इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल, सामान्य विज्ञान आणि पर्यावरण यावर आधारित माहिती अतिशय सुटसुटीत पद्धतीने आणि अतिशय मोजक्या शब्दामध्ये ज्या पुस्तकामध्ये दिलेले आहे, ज्याचा आपल्या परीक्षेसाठी अत्यंत उपयोग होणार आहे, ते आहे पुस्तक म्हणजे स्मॉलेस्ट generalknowledge. vinayakghayal सरांचं हे पुस्तक आहे. या पुस्तकाची अठ्ठेचाळीसावी आवृत्ती नुकतीच प्रकाशित झालेली आहे. ही अत्यंत अद्ययावत आवृत्ती आहे. या घटकांवरील म्हणजेच इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल, सामान्य विज्ञान आणि पर्यावरणाची अद्ययावत माहिती आपल्याला या पुस्तकाच्या माध्यमातून मिळणार आहे.
ज्याचा आपल्या परीक्षेसाठी उपयोग होणार आहे. जी अपडेटेड माहिती ही आप-, या पुस्तकामध्ये समाविष्ट असणार आहे. त्यामुळे हे पुस्तक देखील या परिसर अभ्यास या घटकाच्या अभ्यासासाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. एकत्रित तयारी आणि अगदीच मोजक्या शब्दामध्ये हे घटक यामध्ये मांडलेले आहेत, त्यामुळे हे पुस्तक आपल्या परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त आहे. अशा पद्धतीने आपल्याला टी ई टीचा अभ्यास करत असताना ज्या पाच घटकांचा अभ्यास करणं गरजेचं आहे ते म्हणजे मराठी, त्याचबरोबर इंग्रजी, बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र, गणित आणि परिसर भाग एक किंवा परिसर अभ्यास हे जे पाच महत्त्वाचे घटक आहेत, प्रत्येक घटकावरती आपल्याला तीस प्रश्न विचारलेले आहेत. तर या सर्व घटकांची तयारी आपण आपल्या vinayakghayalstudy नावाचे जे चॅनल आहे त्यावर करणार आहोत. त्याचबरोबर पेपर दोन साठी आपण नुकतीच सायन्सची टेस्ट सिरीज प्रकाशित केलेली आहे, ज्या टेस्ट सिरीजचा आपल्या पेपर दोनचे जे विज्ञान या घटकाचे जे प्रश्न आहेत तर त्यांचा अभ्यास करण्यासाठी त्याचा खूप फायदा होणार आहे. तसेच पेपर एक साठी आणि पेपर दोन साठी आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून जे आपले महत्त्वाचे अभ्यास घटक आहेत तर त्यावर आधारित आपण व्हिडिओ करणारच आहोत. त्यामुळे जर आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि जर आपल्या काही सूचना असतील पेपर एक, पेपर दोनच्या संदर्भातील किंवा इतर स्पर्धा परीक्षांच्या संदर्भातील तर त्या मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.